मित्रांनो कुणबी समाजोन्नती संघाने हे आंदोलन ज्या वेळी जाहीर केलं त्यावेळी सर्वात प्रथम या संघाच आधारवर झालेले माननीय श्री निलेश सामरे साहेब अध्यक्ष जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था एक आधारवर सामाजिक नेतृत्व माननीय श्री निलेशजी सामरे साहेब यांना पुढच्या एका कामानिमित्त जायचं आहे त्यांनी आजच्या आपल्या मोर्चाला संबोधित करावं अशी मी त्यांना विनंती करतो माननीय श्री विजयजी साधरे साहेब आजच्या आपल्या कुणबी समाजोन्नती मंडळांतर्गत ओबीसीच्या आरक्षण बचाव मोर्चाचे आयोजक आदरणीय नौजरी साहेब व्यासपीठावर बसलेले सर्व समाज बांधव उपस्थित सर्व भगिनी बंधू आणि वडीलधारी मंडळी सर्वांना नमस्कार जय किंवा जय कुनबी जय ओबीसी मला जेव्हा आपल्या कुनबी समाज मंडळाकडनं बोलला बोलावण्यात आलं तर ओबीसी मध्ये आपण अशा प्रकारचा का मोर्चा काढतोय मी लगेच अनिलजींना सांगितलं का आपण काळजी करू नका याचे त्याचे उमर त्यांची नका कारण आपला इतिहास बघितला गेला मागच्या कुठेतरी एका गोष्टीने कमी पडतो कारण आपण मी आज मध्ये फिरत असताना बघितलं जमीन आपला माणूस पण तो नावावर दुसऱ्याच्या असते तो माणूस विकून मोकळा करतो देशोधडीला लावतो आरोग्याबाबत आपल्याला अडचणी शिक्षणाबाबत अडचणी रोजगाराबाबत अडथणी एखादा व्यवसाय करायला गेला किंवा एखाद्या राजकीय पदावर असला तर त्याला दाबण्यासाठी कशा प्रकारे इतर समाजाकडनं त्रास होतो या सगळ्या गोष्टी मी माझ्या उघड्या डोळ्याने बघितलेल्या आता मी व्यासपीठावरील सगळ्या आमच्या मंडळींना चौकडीची विनंती करतो का समाज जागा होतोय कोणी वैयक्तिक स्वार्थासाठी समाजाचा वापर करू नका कारण वेळेवेळी आपल्या मंडळीने वैयक्तिक स्वार्थापुढी कुठे वीस लाख कुठे पन्नास लाख कुठे कुठला महामंडळ याला समाज विकल्यामुळे आज यांची हिंमत झाली की आपल्या ओबीसी मध्ये मराठ्यांना आरक्षण दिलं आज आपण बघायला गेलो तर निवड नोकरीमध्ये तर त्यांना जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत जिथे जिथे आपल्याला ओबीसी मंडळीला आरक्षण मिळतं त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुणबी समाज लोकप्रतिनिधी काम करतो आणि तो उद्याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष झाला उपाध्यक्ष झाला तर पुढे आमदार होतो खासदार होतो त्यांना या गोष्टी रोखायच्या हाताच्या बोटावर मोडणारे आपले आमदार आहेत त्यांनाही रोखायचे खासदार आहेत त्यांनाही रोखण्याचं काम आहे आपल्याला कळत आहे का हे आरक्षण कोणत्या सरकारने आपल्याला दिले राज्य घटनेने दिलेलं आहे त्यासाठी आपल्या हजारो बांधवांच्या वडील दरांचा मेहनत आहे आणि त्या मेहनतीमुळे आज आपल्याला ओबीसीचं आरक्षण मिळाले ते असं आपण कुणी जाऊ देणार नाही अरे आपण जर जाऊन दिला आज मला आरक्षणाची गरज नाही म्हणून मी घरी बसून नाही चालणार कारण शेवटचा समाजात आज गोरगरीब माणूस आहे त्याच्या आरक्षणासाठी मला लढायचं आहे आपल्याला आपले तरुण तरुण ये उच्च शिक्षित झाले पाहिजेत अगदी मुंबईच्या मंत्रालयामधील मुख्य सचिव ओबीसी बसला पाहिजे तरुण तरुण तरुणी बसली पाहिजे अशा प्रकारचं स्वप्न घेऊन आपल्यापर्यंत आलेलं आहे काळजी करू नका नौगणे साहेबांनी स्वप्न पाहिलं या समाज विनंती संघाने स्वप्न पाहिलं तर आपल्याला आपला अशा प्रकारचं आंदोलन करायचं एलगाण मोर्चा करायचंय मी तर म्हणतो समाज बांधवणूक गावागावामध्ये मशाली पेटवा गावागावामध्ये समाज जागृत करा हा लढा एका दिवसात एका मोहितांनी नाही संपणारे गावागावात करून तालुका तालुका लेवलला जिथे जिथे तुम्ही सभा घ्याल जिथे जिथे कराल तिथे जिथे कुठल्याही गोष्टीने अडचण येणार जिल्हा जिल्ह्याला आपण मोठ्या सभा घेऊ आणि एकच सांगतोय का, का ज्याप्रमाणे इतर समाज एको असतात एक त्यांच्यावर अन्याय झाल्यासाठी आपल्याला कुठल्याही समाजावरती अन्याय करायचा आहे परंतु आपल्यावर अन्याय झालेल्या गोष्टी आहे ते, ते आपल्याला खपवून घ्यायची नाही आपण घटनेमध्ये एकच वेळ वाचलेले बाबासाहेबांची का उद्या अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी असतो आणि तुम्हाला आम्हाला सहन करून दोषी व्हायचं कारण पुढच्या दहा पिढ्या आपल्याला माफ करणार नाही जी उद्या कायद्याची लढाई असेल त्यासाठी तुमच्या बरोबर एक बांधव म्हणून मी एक पाऊल पुढे असेल गावागावातली रस्त्यावरची लढाई असेल जिल्ह्या देऊन त्याला मोठा आपल्याला करायचा आपल्या समाजातील गोरगरीब माणसाच्या गोरगरीब शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या मुलांना मोठं करायचंय त्याला चांगलं शिक्षण देऊन देशात नव्हे त्या जगाच्या पातळीवरती हा कुणबी देण्यात लावला पाहिजे अशा प्रकारचं स्वप्न घेऊन आपल्यापर्यंत आलेलं आहे पुन्हा एकदा सांगतोय का समाजाची दुधाने जी, जी बाजलेली आहे समाज फुंकून देतो आयोजकांनाही विनंती करतो उद्या तुमच्या नावाने कुणी कुठे वसुली करू नये कुठल्या मिटिंगला करू नये याची काळजी आपण घेतली पाहिजे आज हा समाज तुम्हाला उचलून धरतो तर उद्या एखाद्या कार्यकर्त्यामुळे तुम्हाला आरगंदीला टाकून देईल एवढी तुम्हाला काळजी घ्यायची एवढी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो पुन्हा एकदा सांगतो तर आपल्या प्रत्येक लढ्यामध्ये हा निलेश तांबळे त्याचे कुटुंबीय असेल तुम्हाला सांगतो तर जो जी मेहनती आपला समाजात शेतकरी शेतकरी स्वाभिमानाने आपल्या पिढ्या पिढ्या जगला त्याप्रमाणे तुम्हाला आम्हाला सर्वांना आहे एवढे बोलून थांबतो आणि थांबतो आणि जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद